नमस्कार लाडक्या बहिणींनो, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर बघा आता की 13व्या हप्त्याबद्दल सविस्तर माहिती म्हणजेच नवीन अपडेट्स आता समोर येत आहे, तर ते आपण पुढे व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर बघा की आता आपले नवीन चॅनल आहे, तर या चॅनलवरती तुम्हाला लाडक्या बहीणविषयी नवीन GR महिला व बालविकास अंतर्गत म्हणजेच की योजना अंतर्गत नवीन GR तुम्हाला आपल्या चॅनलवरती सर्वप्रथम पाहण्यास मिळणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला सपोर्ट करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जर आवडला तर ह्या व्हिडिओला लाईक करायला सुद्धा तुम्ही विसरू नका. तर तुम्ही पुढे पाहू शकता की आता महाराष्ट्रातील लोकप्रिय योजना म्हणजे की बघा आता महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजना. तर ही योजना आता महिलांसाठी एक कल्याणकारी योजना ठरत आहे. तर आता ही योजना बघा की जुलै 2024मध्ये सुरू झालेली एक महत्त्वपूर्ण योजना आहे. तर आत्तापर्यंत बघा की महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना 12 हप्ते हे त्यांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर करण्यात आलेले आहे. परंतु अजूनही अशा महिला आहेत की त्यांचे खात्यामध्ये एक रुपयासुद्धा जमा झालेला नाही. तर अशा महिलांनी काय करावे, तर आपले आधार कार्ड हे बँकेशी संलग्न करावे आणि आपली DBT check करत राहावे आणि लवकरात लवकर ह्या योजनेचा लाभ घ्यावा. तर पुढे काय सांगितलेले आहे की जुलै 2024 ते जून 2025 या काळात दरमहा जमा होण्याची रक्कम थेट खात्यात जमा करण्यात येत आहे. तर बघा आता की जुलै 2024 पासून तर जून 2025 म्हणजेच की 12वा हप्ता, तर आत्तापर्यंत असे 1500 रुपये प्रतिमाह महिलांच्या खात्यामध्ये आत्तापर्यंत 12 हप्ते जमा झालेले आहे. तर पुढे सांगितलेलं आहे की जूनच्या हप्त्याचा व्यवहार पूर्ण झालेला आहे. तर बघा तुम्ही पाहू शकता की आता जूनच्या हप्त्याचा व्यवहार आत्तापर्यंत पूर्ण झालेला आहे, म्हणजेच की 12 हप्ते हे लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. म्हणजेच की प्रत्येकी महिना 1500 रुपये आत महिलांना मिळत आहे. तर आता या 12व्या हप्त्यात बघा की सरकारने 3600 कोटी निधी मंजूर केलेला होता. तर त्यामुळे आता हा 12वा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये प्रत्येक महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे अशी अपेक्षा आहे. तर आता पुढे सांगितलेलं आहे की मीडिया रिपोर्टनुसार बघा की आता ज्या लाभार्थ्यांना जूनचा हप्ता मिळालेला नाही तर त्यांना जुलैच्या हप्त्याबरोबर एकत्रित दोन्ही हप्ते म्हणजेच 3000 रुपये एकत्रित मिळतील. तर बघा आता मीडिया रिपोर्टनुसार ज्या महिलांना 12वा हप्ता मिळाला नव्हता तर अशा महिलांना एकत्रित 12वा हप्ता आणि 13वा हप्ता म्हणजेच एकत्रित 3000 रुपये मिळण्याची सुद्धा आता शक्यता आहे.
तर आता बघा की पुढे सांगितलेले आहे की आता जुलैचा हप्ता नेमका कधी मिळणार. तर आता सर्वच महिलांना आशा लागलेली आहे की लवकरात लवकर हा हप्ता जुलैचा म्हणजेच की ह्याच महिन्यात जुलै महिन्यातच मिळावा असे महिलांना आता वाटत आहे. तर काही रिपोर्टनुसार बघा की मुख्यमंत्री Majhi Ladki Bahin Yojana, तर ह्या योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता म्हणजेच की 13वा हप्ता तर ह्या महिन्याच्या तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात खात्यावर जमा होण्याची शक्यता आहे. तर बघा आता मीडिया रिपोर्टनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा बघा 13वा हप्ता हा ह्याच महिन्याच्या म्हणजेच की जुलै महिन्याच्या शेवटच्या तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात जमा होण्याची शक्यता आता वर्तवली जात आहे. तर अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सपोर्ट करायला म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर ह्या व्हिडिओला लाईकसुद्धा करायला विसरू नका. तर भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. आणि आपले हे नवीन चॅनल आहे तर ते आपल्या नवीन चॅनलला सपोर्ट करायला विसरू नका. तर आपल्या चॅनलवरती तुम्हाला लाडक्या बहीणविषयी नवीन GR विषयी माहिती तुम्हाला सर्वप्रथम पाहण्यास मिळेल, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून जरूर ठेवा. तर भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.